वक्रतुंड महाकाय.
सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
नमस्कार. आज आमच्या स्कूलमध्ये म्युझिक लेक्चर, मुलांना, विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिक्षणाबरोबर संगीत, आध्यात्मिक शिक्षणाची खूप गरज आहे. बदलत्या काळामध्ये विद्यार्थ्यांना आपली संस्कृती, आपलं म्युझिक, संगीत हे त्यांनी शिकलं पाहिजे, हे त्यांना शिकवलं गेलं पाहिजे. आईवडिलांचं, आपल्या शिक्षकांचं कर्तव्य आहे ते. तर त्या माध्यमातून आज आम्ही स्कूलमध्ये आमचे विद्यार्थी, त्यांना एक आज पखवाजाचे बोल आम्ही घेणार आहोत. आमचा विद्यार्थी आदित्य बोडखे हा एक दोन तीन बोल आम्ही अगोदर म्हणून दाखवतो आमचे विद्यार्थी, आम्ही तो नंतर वाजवतो. धा गी न ता, धा गी न ता, धा गी न ता. धी ता गी ता, धी ता गी ता, धी ता गी ता. नमस्कार. ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना इच्छा असेल त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये आमचे म्युझिक क्लास आहेत, संपर्क करा. माझा नंबर आहे 9922108662. धन्यवाद.